ತಗೆತ್ತ ಕಿಟ ತಗೆತ್ತ ಕಿಟ ಥ ಧಿಡೆನ್ನ ಕಿಟ ತಗೆ ನಗೆತ ಟಿಕ ತ್ರಿಗಿಟಿಕ ತ್ರಿಗಿಟಿಕ ನಗದೆತ್ತ ಗೆತಟಿಕ ತಗದಿಗಿನ ತ್ರಿಗಿಟಿಕ ತ್ರಿಗಿಟಿಕ.
तबलावादक म्हटलं की सगळ्यांच्या तोंडात आपसुकच नाव येतं ते म्हणजे झाकीर हुसेन. तबल्यातून ताल तर सगळेच काढतात, मात्र तबल्यातून सूरही काढणारे तबला जादूगार म्हणून जगात ख्याती असणारं एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे झाकीर हुसेन. झाकीर हुसेन यांनी पंधरा डिसेंबर रोजी अमेरिकेच्या रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. झाकीर हुसेन यांचा जन्म नऊ मार्च एकोणीसशे एकावन्न रोजी मुंबईतल्या पंजाबी कुटुंबात झाला होता. हुसेन यांची आई बावी बेगम आणि वडील सुप्रसिद्ध तबलावादक उस्ताद अल्लारखां यांच्या कुटुंबाचं आडनाव कुरेशी असलं तरी झाकीर यांना हुसेन हे आडनाव देण्यात आलं. हुसेन यांनी माहीम इथल्या सेंट मायकल्स हायस्कूलमध्ये शालेय शिक्षण घेतलं होतं. त्यानंतर त्यांनी सेंट झेवियर्स कॉलेज मुंबई इथे देखील शिक्षण घेतलं. त्यांच्या वडिलांनी हुसेन यांच्या वयाच्या तिसऱ्या वर्षापासून पखवाज शिकवायला सुरुवात केली होती. झाकीर हुसेन यांना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं होतं. एकोणीसशे नव्वदला त्यांना संगीत नाट्य अकादमीच्या पुरस्कारानं सन्मानित केलं. याच वर्षी इंडो अमेरिकन संगीतात दिलेल्या योगदानामुळं त्यांना सन्मानित केलं गेलं होतं. एकोणीसशे ब्याण्णव साली प्लॅनेट ड्रम अल्बमसाठी बेस्ट अवॉर्ड म्युझिक कॅटेगरीमध्ये ग्रॅमी अवॉर्ड मिळाला होता. हा त्यांच्या करिअरमधला पहिला ग्रॅमी अवॉर्ड होता. हा पुरस्कार मिळाला तेव्हा ते अवघे एक्केचाळीस वर्षांचे होते. दोन हजार दोन साली त्यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. दोन हजार तेवीस साली केंद्र सरकारनं त्यांना पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित केलं. झाकीर हुसेन यांच्या निधनाच्या माहितीनंतर मनोरंजन, कला आणि राजकीय या क्षेत्रातून हळहळ व्यक्त होतीये.